नमस्कार, उभा महाराष्ट्र सांगतोय की रंग कुणाचा हाय? शिवसेना किरण माने कवितेतून मांडला हुकांग. अभिनेते आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते किरण माने नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. आता कोणतंही शिवसेना एका कार्यक्रमात त्यांनी एकच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना हे गाणं गायलं आहे. तर त्या गाण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर आपण तो व्हिडिओ सध्या पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आला र, झालं मन भाजी पालार. वाघ जाळ्यात अडकून गेलार आणि आयटीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्रच सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हातीर अर सारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना. उभा महाराष्ट्र सांगतोय र कुणाची हाय शिवसेना.